नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा पुटीने स्किप करता कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा तर मित्रांनो बाजार समिती जुन्नर नारेगाव या ठिकाणी अवक अडोतीस क्विंटल कमीत कमी, कमी तीनशे सरसंद्र बाराशे जास्तीत ज्याद सोळाशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक अकरा क्विंटल कमीत कमी एक हजार सरसंद्रा तेराशे जास्तीत जादा सोळाशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक सत्त्याण्णव क्विंटल कमीत कमी आठशे सरसंद्रा एक हजार जास्तीत ज्यादं बाराशे रुपये क्विंटल पुणे मोशी अवक एक हजार अडतीस क्विंटल कमीत कमी पाचशे सरसंद्र एक हजार जास्तीत ज्याचं पंधराशे रुपये क्विंटल तर मित्रांनो बाजार समिती जुन्नर आणि फाटा या ठिकाणी अवक आठ हजार त्रेपन्न क्विंटल कमीत कमी एक हजार सरसंद्र चौदाशे साठ जास्तीत ज्याचं सतराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक नऊ हजार दोनशे त्रेसष्ट क्विंटल कमीत कमी पाचशे सरसंद्र अकराशे जास्तीत ज्या सतराशे रुपये क्विंटल नवीन अलेसा तर माझी शेती या चॅनलला चॅनेलला करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी